नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. स्ट्रक्चरल ऑडिट होऊनही पूल कोसळत असेल तर ते अतिशय गंभीर आहे. या पुलाची जबाबदारी नेमकी कुणाची आहे हे संध्याकाळपर्यंत निश्चित करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळच्या हिमालय पूल कोसळून काल सहा मुंबईकरांचा मृत्यू झाला तर चौतीस जण जखमी झाले. हा पूल नेमका कोणाच्या अखत्यारीत येतो यावरून Mumbai महापालिका आणि रेल्वे प्रशासनामध्ये आता जुंपली आहे. महापालिकेच्या मुख्यालयापासून जवळच असलेला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाजवळील दादाभाई नौरोजी मार्गावरील हिमालय पादचारी पूल गुरुवारी सायंकाळी ऐन गर्दीच्या वेळी कोसळला. या दुर्घटनेतील जखमींची प्रकृती गंभीर आहे. या दुर्घटनेप्रकरणी रेल्वे आणि महापालिका अधिकाऱ्यांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझाद मैदान पोलिसात कलम तीनशे चार अंतर्गत हा गुन्हा नोंदवला असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येला चार वर्षे उलटूनही तपासासाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकाचा तपास अतिशय संथ गतीनं आणि उदासीनतेनं सुरू आहे, असे पाहून Mumbai उच्च न्यायालयाने गुरुवारी तीव्र शब्दात नाराजी नोंदवली. तपास यंत्रणेला खडे बोलही सुनावले. नागरिकांच्या सुरक्षेविषयी सरकारही उदासीन असल्याचे पाहून नेत्यांना नागरिकांची सुरक्षा करता येत नसेल तर त्यांनी निवडणुका लढवू नये, असे संतप्त उद्गारही न्यायालयाने काढले. याचवेळी याविषयी स्पष्टीकरण देण्यासाठी राज्याच्या गृह सचिव विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना पुढील सुनावणीच्या वेळी न्यायालयात हजर राहण्याचे निर्देशही न्यायालयाकडून देण्यात आले आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारला जमले नाही ते आम्ही चार वर्षात करून दाखवले, असे विधान कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. तसेच खोटे बोलून मते मिळणार नाहीत हे उमगल्यामुळे शरद पवारांनी माढ्यातून माघार घेतली. पहिल्या वेळीच पराभव पत्करून राजकीय कारकिर्दीची सुरुवात करता येणार नाही म्हणून पार्थ देखील मागे फिरेल आणि पराभव समोर दिसतानाही सुप्रिया सुळे लढतील, मात्र त्याही पडतील, अशी भविष्यवाणी चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. न्यूझीलंडच्या साऊथ आयलंड सिटीतल्या एका मशिदीमध्ये अज्ञातानं गोळीबार केलाय. या गोळीबाराची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलीस संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहेत. या गोळीबारात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. अज्ञातानं केलेल्या या गोळीबारात अनेक जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.